आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
शिवसेना युवासेना व किशोरभाई जैन मित्रमंडळ नागोठणे यांच्या सौजन्याने भव्य दहीहंडी महोत्सवाचे आयोजन. चौदा वर्षाची अखंड परंपरा. नागोठणे रोशन पत्की. दहीहंडी उत्सव, जो गोपाळकाला म्हणून देखील ओळखला जातो, हा सण संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उत्सवात गोविंद पथके मानवी मनोरे रचून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करतात. यावर्षी दहीहंडी उत्सव शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाईल. दहीहंडी उत्सव भगवान श्रीकृष्णांच्या बाललीलांशी संबंधित आहे. भगवान श्रीकृष्णांना दही, लोणी आणि दूध खूप आवडायचे, त्यामुळे त्यांच्या बाललीलांच्या आठवणीसाठी हा उत्सव साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यंदाही सलग चौदाव्या वर्षीची अखंड परंपरा जपत शिवसेना युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व किशोरभाई जैन मित्रमंडळ नागोठणे यांच्या सौजन्याने भव्य दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, नागोठणे येथे दुपारी दोन ते आठ या वेळेत करण्यात आले आहे. या स्पर्धेचे पारितोषिक एक्कावन्न हजार रुपये रोख व चषक, तसेच यशस्वी सलामी देणाऱ्यांसाठी अडीच हजार रुपये रोख व चषक असे भव्य स्वरूपाचे पारितोषिक देण्यात येणार आहे. न थकता न थांबता यंदाचे हे चौदावे वर्ष असून या स्पर्धेत सर्व गोविंदा पथकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.